हा जो निकाल लागलाय विधानसभेचा, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
असं आहे की आमची जी अपेक्षा होती तसा हा काही निर्णय नाही, पण शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आणि त्यामुळे मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छित नाही. निर्णय लोकांनी दिला. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत, असा अनुभव आम्हाला कधी आलेला नव्हता, पण हा आला आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणव्यवस्था नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं.
तर तुम्ही पायाची भिंगरी लावून फिरला, संपूर्ण maharashtra पायाची भिंगरी लावून फिरला, maharashtra त एवढ्या सभा घेतल्या वय वर्ष 84 असताना तुमच्या वयावरती टीका केली आणि आता विरोधक अशी टीका करतात की आता पवार साहेबांना निवृत्तीची वेळ आलेली आहे, त्यांनी आता राजकारणात राहू नये म्हणून.
मी काय करावं, मी आणि माझे सहकारी ठरवतील, प्रश्न तो नाही.
लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट या निवडणुकीमध्ये दिसतो का? कारण सरकारनं प्रमोटिंग लाडक्या बहिणीचं आहे ते प्रामुख्याने केलं होतं.
असं आहे की जी माहिती आम्ही घेतो लोकांच्याकडनं, मतदान वाढले असं आत्ताच्या आकडेवरून दिसतंय, कदाचित हे कारण असू शकतं.
साहेब, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीचा निकाल लागलेला होता, महाविकास आघाडीला जो फायदा झालेला होता, ज्या जागा आलेल्या होत्या, त्यानुसार त्यावेळेला जी एक जनतेची महायुतीवरती जो असलेला रोष आहे तो रोष अजूनही तसाच आहे, असा काही गृहनिर्माण झालेला होता का? आणि त्यामुळे प्रचार यंत्रणा कमी राबवली गेली का मग याकडून?
असं दिसत नाही. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची भूमिका maharashtra च्या जनतेने घेतली त्याच्यामुळे थोडंसं आम्हा लोकांच्यात एक अधिक विश्वास होता. त्या अधिक विश्वासाच्यामुळे जेवढं आक्रमक रीतीनं या सबंध कॅम्पेनकडं बघायचा प्रयत्न आम्ही केला, त्याहीपेक्षा अधिक काम करायची गरज असावी असं आत्ता दिसतं.
पण समन्वयाच्या बाबत काय सांगाल? कारण समन्वय या निवडणुकीमध्ये दिसून आला का महाविकास आघाडीमध्ये?
नाही, त्याचा काही फारसा परिणाम झाला नाही. पण मी आता maharashtra त जवळपास सगळ्या जिल्ह्यात फिरलो आणि तिथं काही राष्ट्रवादीचाच उमेदवार होता असं नाही, काँग्रेसचा काही ठिकाणी होता, उद्धव ठाकरेंचं काही होतं आणि समजा आमचा उमेदवार असेल तर इतर पक्षाचे कार्यकर्ते नव्हते असं नाही, तेही राबवत होते. त्या सगळ्यांनी कष्ट केले, सामूहिक कष्ट केले, पण रिझल्ट हवा तसा आला नाही.
ईव्हीएम बाबत शंका घेतली गेली काही नेत्यांनी ईव्हीएम बाबत.
उद्धव ठाकरेंनीच शंका घेतली ईव्हीएम या मशीन बद्दल. आपलं काय नेमकं मत आहे याच्यावर?
असं की मी ऐकलं काही सरकारांचं मत, पण त्याची ऑथेंटिक माहिती जोपर्यंत माझ्याकडे नाही तोपर्यंत या सिस्टीमच्या संबंधी मी काही भाष्य करू इच्छित नाही.
पैशाचा वापर या निवडणुकीत झाला का? काय
असं जनरली आता ऐकायला मिळतं की यापूर्वी कधी झालं नव्हतं असं पैशाच्या संदर्भात या राज्यामध्ये झालं असं लोक सांगतात.
साहेब, मराठा वोट जे आहे हे की फॅक्टर आहे. महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण केलं, त्यामधनं ओबीसी समाज हा दुरावला गेला. ओबीसी समाजाबरोबर ती ब्राह्मण समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि त्यामध्ये वोट राईज झाला महायुतीचा आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. याबद्दल आपण काय सांगाल?
आणि साहेब, बटेंगे तो कटेंगे
त्याचा ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही, पण काही लोकांचं तुम्ही म्हणता तसं मत आहे.
साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारख्या वाक्यामुळं थोडंसं ध्रुवीकरण झालं का मतदान?
निश्चित निश्चित. हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमाफेसी दिसतो.
मराठा विरोध ओबीसी.
राष्ट्रवादी आमची खरी अशी अजित पवार गटाकडून दावा केला जातो.
नाही, त्याची करता असं आहे की त्यांच्या जागा जास्त आल्या ही गोष्ट अमान्य करण्याचं कारण नाही, पण राष्ट्रवादी हा पक्ष त्याचा संस्थापक कोण आहे हे साधारणतः महाराष्ट्रात माहीत असावं.
साहेब, बारामतीकरांनी लोकसभेला तुमच्या पारड्यात यश टाकलं आणि आता विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणात अजितदादांच्या पारड्यात टाकलं.
मराठा विरुद्ध ओबीसी.
असा बदल नेमका का केला असावा बारामतीकरांनी?
त्याचा बघावं लागेल, कालच गोष्ट घडली, गेल्या चौकशी करावीच लागेल.
साहेब, महायुतीबाबत असलेली नाराजी आपण लोकसभेला योग्य प्रमाणात मांडू शकला त्या सगळी इंडिया आघाडी, मात्र ती विधानसभेला मांडायला कमी पडलात का?
नाही, साधारणतः आमच्या सगळ्या सरकारांनी कार्यकर्त्यांनी कष्ट खूप केले, त्याच्याबद्दल काही कुठं अडचण नाही. नेते जे प्रमुख.